पली स्पून वापरणार आहोत. तर बघूया आपल्याला शिवडा लागतो की नाही. आज पाणी परफेक्ट भेटलंय, जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे, आणि परफेक्ट संत पाणी आहे, त्यामुळे शिवडा लागायचे चान्सेस जाम आहेत. ह्या स्पूनवर काय अटॅक नाही आला, दुसरा स्पून वापरून बघू. हा आपण थोडा मॉडीफाय केलेला आहे.
तर इथं बऱ्याच कास्ट केल्या, काय लागत नाही. स्पॉट चेंज करून बघूया. आणि आता थोडा ऊन पडायला लागलाय. शिवडा हा उन्हाला लागतो असा बोलतात. उन्हाचा मी आत्तापर्यंत 2 वेळाच काढलाय. स्पॉट चेंज करून बघू. स्पून आपण तोच ठेवणार आहोत, कारण की त्या स्पूनवरती आपल्याला एक अटॅक झाला होता, त्याच्यानंतर काय परत अटॅक झाला नाही ह्या स्पॉटला. स्पून आपला परफेक्ट कास्ट चाल करतोय. तर पुढचे जे कास्ट करेन त्याचा कास्टिंगचे व्हिडिओ दाखवणार नाही, डायरेक्ट जर शिवडा लागला तरच दाखवतो, कारण की ही तुमची आधीची मिनटं मी खाल्लेली आहेत. कारण की हा अनुभव असतो, तो असा वाटला होता व्हिडिओ चालू ठेवून की त्याच्यात कुठल्या तरी एकामध्ये लागेल, पण लागलं नाही. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट जर शिवडा लागला तर दाखवतो, नाहीतर दुसरीकडचा स्पॉट आहे तिथे लागायचे चान्सेस आहेत. तर पहिलीकडे गेलो मी तर तिथे कॅमेरा चालू ठेवेन. आता इथल्या जे बघता ह्या बॅक साईडला सर्व इकडे वरच्या साईडपर्यंत तिकडे कास्ट करीन, तिथले व्हिडिओ काय दाखवत नाही. जर लागला शिवडा तर तुम्हाला दाखवतो. तर आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे. त्याच्या आधी आपण ह्या साईडला एक इथून तर पाणी थोडं कमी व्हायला लागलं आहे, त्यामुळे मासे खालच्या साईडला जातील. त्यामुळे इथून आपण तिथपर्यंत एक आपली माल्यांची गांडल आहे ती टाकून ठेवू आणि नंतर तिकडं स्पिनिंगला जाऊ. तोपर्यंत इथे काहीतरी मासे लागलेले असतील. त्याच्यानंतर इथून काढून आपण ती समोरची ते हे दिसते दगड, त्या तिथं घब आहे, तिथे आपण कंडाल टाकू. तिथं आपल्याला हमखास मले भेटतील. तोपर्यंत इथे एक टाकून ठेवू, काय भेटते बघूया. चला आता कंडाल टाकून ठेवले, नंतर येऊन बघू. तर आता पहिलीकडच्या साईडला आलोय, तर ह्या साईडला शिवडा लागायचा चान्स आहे. तर आपण इथं आता कॅमेरा चालू ठेवूया. इथं पण गल अडकते. चला शिवडा लागला तर दाखवतो.
तर आपल्याला तिकडे काही शिवडा लागला नाही, त्यामुळे आजचा शिवडा पकडण्याचा अनुभव फेल गेला. सक्सेसफुली मिशन फेल झालेला आहे. एक स्ट्राईक आली फक्त. तर चला, जी आपण मागाशी कंडाल टाकली होती त्या कंडालीला किती मासे लागलेत बघूया. कंडाल टाक आहे, ती थोडी वात्यावरती आहे, त्या काही चान्सेस नाही आहेत, तरी पण पिशव्या कुठेतरी ठेवायला लागतील, कुठेच काही दिसत नाही. तर इथं खालच्या साईडला जी कंडाल टाकली होती तिला पण एक पण मासा लागला नाही. म्हणजे आपले कंडालीचे इथले एक वाटलं होतं लागतील पण नाही लागले, शिवड्याचे शिवडे पण नाही लागले. तर आता पुन्हा एकदा ही आपली घब आहे, ही घब आपल्याला किती मासे देते बघूया. तर ही जेवणापुरता तरी मासे देऊन जाते. म्हणजे चला इथनं कंडाल काढून टाकू, पूर्ण कंडाल काढूया आणि त्या घबेला टाकू. तर मित्रांनो, या घबेला कंडाल टाकून घेतले. तिथे एक खऱ्या म्हणजे खौल मासा लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो. चला हे गब हुसकवून घेऊया. आजचा आपला मिशन सक्सेसफुली फेल झालेला आहे. आपण आपला आजचा अनुभव हा एकदम बेकार होता. नाही स्पिनिंगला पण नाही मासा लागला, जिथं कंडाल टाकलेले तिथं पण नाही मासा लागला. ह्यातून अपेक्षा होती मासे येतील, ते पण काय बाहेर नाही आले. त्यामुळे आजचा अनुभव आपला एकदम बेकार गेलेला आहे. त्यामुळे सॉरी, पण काय करणार, अनुभव आहेत ते तुमच्यापर्यंत शेअर करणे हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. हा अनुभव तर आपला फेल गेला, ठीक आहे, पण पुढचे व्हिडिओ जे येतील त्यात चांगले चांगले मासे पकडण्याचे अनुभव तुम्हाला दाखवण्यात येतील. चला, हा एक खऱ्या घेऊन काय करणार, जा, तुला जीवदान दिलेलं आहे, तिकडे कुठं चाललास? या साईडला कुठेतरी गेला, दिसला पण नाही.